भाताचे कोठार असलेला कर्जत तालुका आपली ही ओळख पुसट होत असतानाही शेती टिकवून आहे. ही ओळख टिकवून राहावी याकरिता तालुक्यात काही भागात दुबार शेती केली जाते, तर भाजीपाला देखील पिकवला जातो. पावसाळ्यानंतर शेतीला पाणी मिळावे यासाठी पाझर तलाव, धरण आदींची व्यवस्था शासनाकडून तालुक्यात करण्यात आली आहे. मात्र आता खुद्द शासनाकडूनच या धरणांच्या दुरुस्तीकडे कानाडोळा करण्यात आल्याने शेतीपर्यंत धरणाचे पाणी पोहोचलेच नाही. त्यामुळे पिके सुकून शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. तर जलसंधारण विभाग थेट शासनाकडे बोट दाखवत असल्याने शेतकऱ्याने मदत मागायची कुणाकडे असा प्रश्न निर्माण झालाय.
गेली पाटबंधारे अ, ही पावसाळी उन्हाळी हंगामात पावसाळी हंगामात शेती केली अस केली आहे, तशी उन्हाळी हंगामात ही शेती करतो आहे. पावसाचं पाणी, पाटबंधाऱ्याचं पाणी डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येणार या हिशोबाने अ, त्याच्या अगोदर लागवड केली होती. पण गेली तीन वर्ष सातत्याने पाटबंधारे विभाग पाणी सोडत नाही, त्यामुळे माझ्या शेती आता अ, म- दुरावस्था झाली. वेल आता पाणी नसल्यामुळे अ, म- मेलेले दिसतात, वाळलेले दिसतात. तर फार मोठं अशा प्रकारे फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याशिवाय अ, गावातील शेतकरी, तरुण वर्ग पाणी न शेतीला न आल्यामुळे शेतीपासून वंचित होत चाललेले आहेत. तरी पाटबंधाऱ्याने या याची दखल घेण्याची आवश्यकता आहे.
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.